विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष व त्यांचे नेते, कार्यकर्ते प्रचारात व्यस्त आहेत. दुसरीकडे जवळपास सर्वच विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ड्युटी निवडणुकीकरिता लागलेल्या आहेत. अशावेळी महसूल, पोलीस या विशेष यंत्रणेवर निवडणुकीची मोठी जबाबदारी आहे. याचाच फायदा तालुक्यातील रेती तस्कर घेताना दिसून येत आहेत. एकंदरीत सरकारी यंत्रणा निवडणुकीत व्यस्त आणि रेती तस्कर अवैधपणे रेती उपसा करण्यात मस्त असल्याचे चित्र तालुक्यात निर्माण झाले आहे. सद्यस्थितीत रेतीची अवैध चोरी व वाहतूक प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर असल्याचे या सर्व प्रकारावरून दिसून येत आहे. तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्या नियुक्त्या निवडणूक कामी करण्यात आल्या असल्याने ते आपल्या कर्तव्यावर आहे. याच संधीचे सोने करण्याचा जणू चंग तालुक्यातील अवैध रेती चोरट्यांनी बांधला आहे. तालुक्यातील नांदुरा फुलाचे, सावंगी, मांग, विरखेड, पाचखेड, वाटखेड, तांबा, नांदेसावंगी आदी गावालगत असलेल्या बेंबळा व वर्धा नदीच्या पात्रामधून अहोरात्र रेतीचा उपसा करून त्यांची अवैधरित्या वाहतूक केली जात आहे. रेती तस्करावर कोणाचे नियंत्रण नसल्याने सर्रासपणे रेती तस्करीने जोर धरलेला आहे. या सर्व प्रकाराची माहिती मिळूनही प्रशासकीय यंत्रणा महत्त्वाच्या कामी व्यस्त असल्याने या रेती तस्करांचे चांगलेच फावत आहे. सरकारी यंत्रणेच्या असहायतेचा फायदा घेऊन सुरू असलेल्या या अवैध रेती तस्करीला आता कोण आवर घालणार असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे.